आयला कोणीकडून जायचं मंदिराकडे? महादेव मित्रांनो, तर श्रावण चालू झालेला आहे आणि आपण जास्तीत जास्त महादेव मंदिरं तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण आलो आहोत मोठा महादेव म्हणजे शिखर शिंगणापूरला आणि त्या ठिकाणचे मंदिर बळीचे मंदिर. बळीचे मंदिर म्हणजे ज्या ठिकाणी शंकर आणि पार्वतीचे चैत्रशुद्ध एकादशीला लग्न लागले होते त्या ठिकाणी आपण आता सध्या आलेलो आहोत आणि तुम्हाला तिथलं प्रत्येक व्ह्यू ना व्ह्यू मी दाखवणार आहे. आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक वाडा आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया आपण शिखर शिंगणापूरच्या मंदिरात. तर हे आहे प्रथम दर्शन भूतेश्वर बळी mahadev mandir.
शिव
तर ह्या मंदिरात चैत्रशुद्ध एकादशीला महादेव आणि पार्वतीचं लग्न लागलं जातं अशी मान्यता आहे. तर या मंदिराला बळीचं मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं.
शिव जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय। जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ।
तर आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे. तर शिखराचं कलरचं काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे मंदिरात आता दर्शनाला रांग खूप मोठी, त्याच्यामुळे आम्ही दर्शनाला काय जाणार नाही. तर तुम्ही बघू शकताय इथं भरपूर उंच प्रमाणातल्या दीपमाळा आहेत. या ठिकाणी हा ढोल आहे, हा ढोल वाजवून वारी पूर्ण केली जाते आणि या ठिकाणावरून आपल्याला मुखदर्शन मिळतं.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दर्शन रांग किती लांब आहे आणि इथं देवाच्या सजावटीसाठी, कारण श्रावण चालू झालेला आहे, सजावट चालू झालेली आहे. खूपच लांब आहे. आपण प्रवेश करतोय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वाड्यामध्ये, जो की आता सध्या बिकट अवस्थेत आहे. याला थोडंसं शासनाने आता लक्ष दिलं पाहिजे. आणि सुरुवातीलाच प्रवेश करताच या ठिकाणी आपल्याला एक छोटंसं mahadev mandir देखील दिसतंय, जे की शिखर शिंगणापूरच्या मंदिराच्या समोरच्याच बाजूला आहे. तर या ठिकाणाहून तुम्ही बघू शकताय शिखर शिंगणापूरच्या मंदिराचा सुद्धा व्ह्यू येतोय दरवाज्यातून. आणि हा वाडा एकदम निसर्गरम्य वातावरणात आहे. बघू शकताय या ठिकाणी एकदम निसर्गरम्य ठिकाण, वाड्यापासून मंदिर या घाटातून मंदिरात दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या निवाऱ्यासाठी हे ठिकाण होतं. आणि इथं भक्तनिवास देखील आहे, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे जुन्या प्रकारचं हे भक्तनिवास आहे. आणि या ठिकाणी एकदम असा सभामंडप जुन्या काळातील आणि आतमध्ये एक मस्तपैकी शिवलिंग तुम्ही बघू शकताय. एकदम वातावरण गार आहे आणि या ठिकाणी हे शिवलिंग आहे. तिथे एक श्वान देखील झोपलेले आहेत, त्यांना डिस्टर्ब करायला नको, आपण बाहेर निघूया दर्शन घेऊन. तर आता तुम्हाला इथनं कमान दिसते का नाही काय सांगू शकत नाही, पण तिथं एक कमान आहे आणि कमानीतून ही दुसरी कमान आणि नंतर मंदिर. तर मंदिराचा व्ह्यू एकदम टॉप येतो इथनं. काय पहिले सिमेंट होतं काय होतं, जुन्यातली बांधकामं आणखीन सुद्धा अशा प्रकारे चारशे वर्ष झालं आहीच्या तशी इथं ठिकाणी तुम्ही बघू शकताय भरपूर प्रमाणात सामुग्री ठेवलेली. तर आपण घेणार आहे शौर्यासाठी आता हे डमरू.
मंदिराच्या कलर कामासाठी, बांधकामासाठी सर्व हाताने मदत करा. आपली देणगी जी व्यवस्था देणगी कार्यालयात द्या.
तर आता आम्ही
त्यांचे व त्यांच्या कुटुंबाचे कल्याण करो.
निघालो चालत चालत गाडीकडं. हा आहे प्रवेशद्वार मंदिराचे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असल्यास कमेंटमध्ये हर हर महादेव लिहिलं तर विसरायचंच नाही बरं का, कारण असेच आपल्याला आणखीन व्हिडिओ बघायचे आहेत.